राम राम दोस्तांनो, स्वागत आहे आपले आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता हे बघा, मी कुठं तुम्हाला पहिले दाखवतो, मग सांगतो कुठं कुठं आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण तर जे गोष्ट आहे ते आता तुम्हाला मी सांगणार आहोत. तर तुम्ही फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक नाही केलं तरी चालते, पण पहा संपूर्ण. आता हे बघा, मी आज आता सारे फाळायला आलो, भावाचे सारे फाळून तो आम्ही आता येतं. तर म्हणजे भावाचे भावानं मला दीड एकर सारे फाळून दिली, तर भावाचे मी सात एकर सारे फाळून देत आहो. तिकडले दोन एकर सारले मी सारे फाळले त्या पाटीतले आमच्या, आणि या पाट पाच एकर पाटीतले पूर्ण सारे फाडतो आम्ही आता. हे बघा, दीड एकर जागा राहिली फक्त. आणि तिकडं आहे बाया टिबत. हे बघा, सुमित्रासुद्धा त्यातच आहे, लई बाया त्याचं टिबत आहे. आता गोष्ट मुख्य कशी आहे भावा बहिणींनो, आता शेतीचे कामं धामं चालू आहे, पाणी अजिबात नाही, उष्णता भक्कम आहे, खूप ताण लागते, पाणी पिऊ पिऊ कंटाळते माणूस. आता उन्हातान्हात महाल काम करावंच लागते शेती म्हणल्यावर. हां, आता गोष्ट कशी आहे, तर मुख्य आता गोष्टी आता तुम्हाला सांगतो पहा. आता म्हणजे आता या कारणानं आपले व्हिडिओ या चॅनलवर जास्त येत नाही, हे आता मुख्य कारण आहे. आता व्हिडिओ नाही आले चॅनलवर तर चॅनल खराब होते. हां, चॅनल खराब झालं, व्हिडिओ टाकला तर शेती खराब होते. दुर्लक्ष कोणत्या ना कोणत्या एका गोष्टीकडे होतेच, म्हणून तुम्ही कृपया मला मला सांभाळून घ्या. कारण तर सध्या शेतीचं काम चालू आहे, शेतीचे शेती महत्त्वाची आहे. पाणी आता थोडंसं आला, काल आमचं झालं टिबणं टिबणं आता वापते का नाही मला माहीत नाही आता, कारण तर काल पाणी आलं संध्याकाळी, संध्याकाळी पाणी आलं असतं तर होतं तर आमचं वापलं असतं, किंवा आज आला उद्या आलं तर पाणी वापते आमचं, नाही तर आमचं काही वापत नाही, वाया जाते आमचं बियाणं. दुबार पेरणीची मग गोष्ट येते आमच्याकडे. आता हे बघा, तिकडे बाया टिबत आहे, म्हणून आता मी आता सध्या व्हिडिओ टाकत नाही हो, कारण तर कामं धामं आता चालू आहे ना, कामं आता महत्त्वाचे आहे. भाऊ असो का कोणी असो, शेवटी कामच आहे, त्याचं काम बोललं पाहिजे. लहानपणापासून आपण त्याला पोसलं, त्याचं बुळाकडे काऊन जायचं, मग त्याच्या आपण करून त्याचं कामं धामं. आपलं बोललं तर बुळा चॅनल काय होते, काही बिघडत नाही आपल्याला बोलून तर बोलून. पहिल्यापासून आपण बुडत झालो, जे आपण कमवलं ते सर्व सर्व त्यालाच दिलं, सर्व मी दान करून टाकलं मी. तर आपल्याला काही जास्त भेटलंच नाही, कोणताच लाभ नाही भेटला आपल्याला लहानपणापासून. जेवढे कष्ट केले, बहिणीला लग्न केले, फक्त मोठी बहिणीला लग्न बापाने केलं, एका बहिणीला लग्न मी केलं, भावाचं लग्न मीच केलं स्वतः. असे आता अशा अनेक गोष्टी घडल्या. पण आता वेळ आता अशी येऊन पडली, आता भक्कम उष्णता आहे का, आता काम करतो तिकडे. आता बाया काम करत आहे, तुम्हाला दिसते का नाही का बाया, लई बाया आहे शेती वावरामध्ये. हो झालं दादा, आता थोडंसं आता काम झालं का आता मग दुपारी व्हिडिओ करतो एडिट. बघा तिकडे बाया काम करत, दुपारी करतो आता व्हिडिओ एडिट. आता बारा वाजता मी सध्या व्हिडिओ टाकतो, पण आता बारा वाजता तुम्हाला व्हिडिओ काही पाहायला भेटणार नाही. आता हा व्हिडिओ दोन तीन वाजता येते का संध्याकाळी येते का, त्यामुळे आता चॅनल खराब होऊ शकते. तर कृपया तुम्ही आमच्या या चॅनलवर जर कोण्या वेळी व्हिडिओ लेट झाला तर तुम्ही समजून चला आणि आमचे व्हिडिओ जाऊन पाच चला, तुम्ही हे आम्हाला एक सपोर्ट करा, जेणेकरून आमचं चॅनल खराब होणार नाही. तुम्हाला माहीतच आहे आमचं एक लोकप्रिय चॅनल खराब होऊ नये पहिल्यापासूनच, तसं घडू नये बा, म्हणून मी तुम्हाला हे गोष्ट सांगून राहिलो. तर तुर्तास येतच मी आता व्हिडिओ थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.